नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज जो आपण व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे ते हळद पिकावरील पिवळेपणा आणि करपारोग. सध्या परिस्थितीमध्ये शेतकरी बंधूंचे भरपूर फोन येत आहेत की आमची हळद पिवळी निघालेली आहे किंवा आमची हळद जिचे पानं निघाल्या निघाल्या करपत आहेत. तर शेतकरी बंधूंनो बरेच याच्यामध्ये परेशान आहेत आणि बरेच शेतकरी यांचं असं म्हणणं आहे की आमच्या पोंग्यामध्ये आळी आहे, किडी आहेत किंवा पानं कातरत आहेत. या सर्व अनुषंगानं त्याच्यावर काय उपाययोजना करण्यासाठी केल्या पाहिजेत याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, हळद पिवळेपणाचे दोन कारण आहेत. आता काही काही जमिनीमध्ये हे बघा, अतिशय हे बघा, एकदम पांढरट पानं निघाले जातात, पिवळसर पानं निघाले बघा. हे बघा, हे पान निघाले निघाले त्याच पद्धतीनं करपलेलं आहे बघा. हे पान बघा, एकदम पांढरं पान निघालेलं आहे, पिवळसर पांढरं पान. हे पहा, हे लहान लहान पानं करपलेले आहेत. पण हे लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, हे झाड एकदम सुदृढ आहे, म्हणजे एवढं मोठं पान झालं याच्यावर. एवढं कारण आहे पान न करपण्याचं याचं म्हणजे याच्यावर असलेली हिरवीगार कलर. पण या पानावर कलर नाही, एवढं लहान असून सुद्धा हे पान, हे बघा, हे पान करपलेलं आहे. याचं कारण म्हणजे शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये जे आहे ते सर्वात मोठं म्हणजे हरितद्रव्याची निर्मिती थांबलेली आहे. याचे कारणं आहेत काही शेतकरी मित्रांनो. आता जर समजा काही शेतकरी बंधूची जर चुनखडी जमीन असेल तर हा तिथे मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम येतो. कुणाची जर पांढरीची जमीन असेल तिथे हा मोठा प्रॉब्लेम येतो. आणि जर कुणाची एकदम चोपन जमीन असेल तरी हा प्रॉब्लेम येतो. आणि काही शेतकरी बंधूची जर चुकून हळद जर जास्त खोल गेली असेल किंवा जास्त पाणी जर शेतकरी देत असेल तरी हा प्रॉब्लेम येत असतो. कारण मुळीला ऑक्सिजन न मिळणं आणि अन्नद्रव्याची पूर्तता बरोबर न होणं हे याच्या मागील मुख्य कारण आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण याला फवारणीचं दोन टप्प्यामध्ये नियोजन सांगणार आहोत. आता जे पहिल्या सुरूला आपण जे नियोजन सांगणार आहोत त्याच्यामध्ये जे चुनखडी, पांढरीची आणि चोपन जमीन आहे किंवा हळद जर जास्त खोल गेली असेल, म्हणजे जास्त पांढरी पानं करपत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला काय फवारणी घ्यायची त्यासाठी आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आता आपण हे जे प्रमाण सांगणार आहोत ते 20 लिटरचं आहे. हे बघा, याच्यासाठी शेतकरी मित्रांनो चिलिटेड EDTA फॉर्ममधलं जे मॅग्नेशियम असते 6%चं, एक लक्षात घ्या, मॅग्नेशियम चिलिटेड EDTA form असणं गरजेचं आहे. हे 20 लिटरसाठी तुम्हाला 25 ग्राम घेणं गरजेचं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, तुम्ही जे चिलिटेड फॉर्ममधलं EDTA फॉर्ममधलं 12%चं झिंक जे आहे हे सुद्धा 25 ग्राम 20 लिटरला तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला सांगतो एक अनेक एक चिलिटेड फॉर्ममधलं EDTA फॉर्ममधलं 12%चं फेरस हे सुद्धा आपल्याला 20 लिटरसाठी 25 ग्राम घेणं गरजेचं आहे. यामुळे शेतकरी बंधूंनो, तुमच्या हळदीच्या पानावरचा जो पिवळेपणा आहे आणि पांढरे पान आहेत हे दोन्ही गोष्टी कमी होऊन पानं हिरवेगार होतील. पण शेतकरी बंधूंनो, आता याच्यावरचे हे जे पानं जे आहेत करपले तिथं बुरशीजन्य आजार वाढू नये किंवा त्याच्यापासून आपल्याला भविष्यामध्ये नुकसान होऊ नये म्हणून आपण एक स्टारलेट नावाचं प्रोडक्ट, याच्यामध्ये कार्बेंडाजिम 12% आणि मँकोजब 63% असं दोघांचं कॉम्बिनेशन आहे. बुरशीनाशक म्हणून प्रति लिटरसाठी 2 ग्राम म्हणजे 20 लिटरला 40 ग्राम याचा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, आता या पोंग्यामध्ये सध्या किडीला खायला काही नसल्यामुळं हळदीच्या पोंग्यामध्ये आपल्या आळ्या झालेल्या आहेत. म्हणजे या लहान अवस्थेतच या पोंग्यामध्येच इथं आळी आतमध्ये बसून पोंगा कातरते. निघाल्याच्या नंतर आपल्याला पानावर छिद्र दिसतात. पण आपल्याला आंतरप्रवाही जर औषध कीटकनाशक जर घेतलं, आळीनाशक, तर आपल्या पोंग्यामधली जी आळी आहे ते आतल्या आत जाऊन ते मारण्याचं काम करते आणि चांगलं लाँग ड्युरेशन आपल्याला याच्यामध्ये त्याच्यापासून नियंत्रण मिळते. त्यासाठी आपण हे सुमिटोमो केमिकलचं युनिको फ्लो, म्हणजे याच्यात क्लोरेंट्रानिलिप्रोल 18.5% आहे. याचं प्रमाण तुम्ही जे 20 लिटरसाठी आहे ते 10 ml घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, हे सर्व प्रोडक्ट चांगल्या पद्धतीनं विस्तरून जाणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला पाण्यामध्ये जाण्यासाठी एक आपण स्वरूप कंपनीचं स्ट्रायकर नावाचं जे स्टिकर आहे याचं सुद्धा प्रमाण आपण 20 लिटरसाठी 7 ml घ्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, आपण जेव्हा फवारणी करतो बरेच शेतकरी पॉवर स्प्रेनं स्प्रे फवारणी करतात, पण आता सध्या हवेचा दाब जास्त आहे, हवा जास्त आहे, त्याच्यामुळं योग्य अशा पद्धतीने फवारणी होत नाही किंवा या जे नरसाळ्यामध्ये औषधीचं पाणी जाणं गरजेचं आहे हे तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण हळदीचे सध्या पानं लहान आहेत, उभे पानं आहेत, तर आपण चार्जिंगचा जो स्प्रे आहे आपला त्या चार्जिंगच्या स्प्रेनं स्प्रे करणं गरजेचं आहे. आणि एक एक तास घेऊन असा लहान स्प्रे म्हणजे एकदम हळदीचे संपूर्ण पानं भिजतील असा स्प्रे जर केला तर याचा रिझल्ट येणार आहे. शेतकरी बंधूंनो, पण ज्या शेतकऱ्याची हळद जास्त पिवळी नाही किंवा साधारण नॉर्मलच प्रॉब्लेममध्ये हळद आहे त्याच्यासाठी आपण जे औषधी सांगणार आहोत त्यांना एवढे काही खर्चाची औषधी द्यायची गरज नाही. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण स्वरूप कंपनीचं सिजम नावाचं एक प्रोडक्ट आहे, हे ट्रेस एलिमेंट्स आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये न्यूट्रिशन वापरले आहेत. याचं जे प्रमाण आहे ते 20 लिटरसाठी आपल्याला 50 मिली घ्यायचं आहे. याच्यासोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. हे आता आपण जे सांगितलेलं स्टारलेट हे 40 ग्राम घ्यायचं आहे आणि एक याच्यामध्ये आळीनाशक आणि युनिको नावाचं आणि एक स्टिकर असे चार जरी घटक याच्यामध्ये वापरले तरी आपल्याला सुंदर असा रिझल्ट येतो. ज्या शेतकरी बंधूची अतिशय हळद पिवळी पडली आहे त्यांना स्प्रे करून घेणं गरजेचं आहे. हळद फवारल्याशिवाय तुमची हळद हिरवी होणार नाही आणि हळद जोपर्यंत हिरवी होणार नाही तोपर्यंत त्याच्यावरचा जे करपा आहे आणि वाढीची जे वाढ थांबले, आता निघालेले पानं तुमच्यासारखं लहान पान निघते आणि ते वाळून करपून जाते. यावर तुम्हाला उपाययोजना म्हणून हे स्प्रे करणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, जेवढं तुम्ही औषधे घेता ते चांगल्या कंपनीचं घ्या, निविष्ठा दर्जेदार वापरा, चांगल्या क्वालिटीचे वापरा आणि हळद हिरवी करून घ्या. हळद हिरवी झाल्या झाल्या तुमचा करपा आणि वाढ, करपा तर थांबेल, वाढ चांगली होईल, पानाचा आकार चांगला येईल आणि आपल्याला भविष्यामध्ये होणारा जो त्रास आहे हे आपल्याला टाळता येईल. धन्यवाद.